जय दत्त गुरु.
जय दत्त गुरु.
कुठून आले सर?
मी पुणे फुरसुंगी येथून आलो.
ओके. तुम्ही आता 2 वर्षापूर्वी आले सर माझ्याकडे, त्यावेळेस काय त्रास होता तुम्हाला?
हो, बरोबर. मला हाताला मुंग्या येतात सगळं बदल, म्हणजे लिहिता वाचता काय, म्हणजे लिहिता येतच नव्हतं अजिबात.
हां, तर तुम्ही किती वेळेस आले तेव्हा 2 वर्षापूर्वी?
एकदाच येऊन गेलो आम्ही.
एकदाच येऊन गेले तर 2 वर्षापूर्वी हात दुसरा का दुखला का?
दोघं. नाही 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 नाही.
बिलकुल नाही. आता कंबरेला त्रास होत होता, मग आपण कंबरेला ट्रीटमेंट घेतली,
हां, एक महिन्यापूर्वी मी थोडक्यात कंबर ट्रीटमेंट घेतली, त्यावेळेस माझी कंबर इतकं दुखत होती की एका ट्रीटमेंटमध्ये बरं झालं.
ती पण एका ट्रीटमेंट झाली.
हां, हाताला घेतली परत आता मी.
आता परत हाताला घेतली.
मी
देता इकडं.
मला उठता बसता येत नव्हतं.
हां हां, नाव सांगा मॅडम तुमचं.
महानंदा शंकर हरपळे, पुणे इथून फुरसुंगी गाव आमचं.
तुम्ही संघच असे 2 वर्षापूर्वी, तेव्हा
हो.
हो हो.
काय दुखत होतं मॅडम तुमचं?
गुडघे.
ओके, तर गुडघ्याला किती ट्रीटमेंट घेतल्या मग?
एकदाच आले होते, एकदाच आले.
एकदाच आले, तर त्याच्यावर आता परत आले तुम्ही 2 वर्षापूर्वी.
हां, परत आले.
किती बरं वाटलं एका ट्रीटमेंटला तुम्हाला?
पहिल्यांदाच मला 50% गुण आला, पण आता अजून म्हणजे हलका हलका वाटायला, म्हणजे आता 70-80% पर्यंत आलं.
हां
घरी जास्तपर्यंत 100% होईलच.
हां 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 ओके.
म्हणजे आताच छान वाटायला लागलं मला म्हणजे.
सर नाव सांगितलं होतं तुम्ही, मग नाव विचारलं तुम्ही, नाव सांगा,
नाही नाही, शंकर हरपळे.
पूर्ण नाव सांगा.
शंकर अर्जुन हरपळे, पुणे फुरसुंगी.
तर सर पुण्याच्या पेशंटसाठी काय मेसेज सोडू शकता तुम्ही?
एकदा आलं तर वेदनामुक्त व्हाल मग.
मी व्हिडिओमध्ये टाकतो एकदा असेल तर यातना विसराल, बरोबर आहे?
हां, वेदना, हां, हो.
ऑपरेशनच्या आधी एकदा येऊन अवश्य भेट द्या असं सांग.
हां, ऑपरेशनच्या अगोदर एकदा येऊन जा तुम्ही, खात्री करून घ्या तुमची, म्हणजे 100% गुण मिळतो इथं.
हां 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 हां,
Datta Ashram pain relief Datta centre, Dattashram अनाथाश्रम चौंडी.
ओके ओके, ठीक आहे. Thank you. Pain relief Dattashram Chondi, Trust Chondi.
Dattashram.